कामगार मंत्री व जिल्हाधिकारी व जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी व मुख्यमंत्री. दोन दोन वर्ष उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नालायक शासनाचा.
शेतकरी सहाशे तीस दिवसांपासून उपोषण करत आहेत, मग सरकार अजूनही झोपलेलं आहे का, असा थेट सवाल महाराष्ट्र कामगार सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी केला आहे. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे शेतकरी, कष्टकरी महिला आणि संघटना मागण्यांसाठी गेल्या सहाशे तीस दिवसांपासून उपोषण करत आहेत. मात्र शासन आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने आज महाराष्ट्र कामगार सेना आणि आंदोलकांनी एकत्र येत जोरदार निदर्शने केली. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात संगीता बिराजदार, रेखा आडकी, सिद्धाराम माने, बालाजी नल्ला, रावसाहेब वगैरे, विश्वभूषण कांबरे यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी होते. विष्णू कारमपुरी महाराज यांनी इशारा दिला, जर आंदोलकांची त्वरित दखल घेतली नाही तर सर्वजण रस्त्यावर उतरतील. उपोषणकर्त्यांच्या समर्थनार्थ सोलापूरच्या रस्त्यांवर आज जनतेचा आवाज जोरात घुमला.
कोण म्हणताय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणताय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर म्हणजेच पूनम गेट, आंदोलन गेट जवळ जवळजवळ आठ ते दहा आंदोलक, उपोषण आंदोलक या ठिकाणी कार्यकर्ते बसलेले आहेत. त्याचबरोबर महिला बसलेल्या आहेत. त्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. प्रामुख्याने सहाशे तीस दिवस झाले, एक महिन्यापासून सहाशे तीस दिवसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये बसलेले आहेत. यांचं यांच्याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. हे लक्ष वेधण्यासाठी आणि त्याचबरोबर या सुस्त प्रशासनाला जागरूक करण्यासाठी आणि दुर्लक्ष करण्यात आल्या या बेजबाबदार सरकारला जागरूक करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आणि या सर्व कामगार हे बसलेल्या उपोषण करताना एकत्रित करून त्यांना एक आपला पाठिंबा देण्यासाठी, त्यांना ऊर्जा निर्माण करण्यासाठी आज आंदोलन ठिकाणी झालेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आपापल्या संघटना, आपापल्या प्रतिनिधी आपल्या व्यथा मांडल्या, त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत आणि त्या व्यथा शासनाने ऐकेला ऐकला असं मी गृहीत धरतो. नाही ऐकल्यास परत एकदा ऐकवण्याचा प्रयत्न करतो, पण लवकरात लवकर यांच्या समस्या सोडवा, नाहीतर आम्ही तुमची खुर्ची ठेवणार नाही, तुम्हाला खुर्चीवर बसू देणार नाही, अशा इशारा देतो सर्वांच्या वतीने. जय हिंद.
व सराईत खंड गुन्हेगार खंडणीखोर श्रीनिवास संघा खाजगी सावकार, दोन वेळा एनबीडी झालेला, अनेक जणांना आत्महत्या प्रवृत्त करणारा, अनेक जणांच्या जागा पळवणारा आणि पूर्व विभागातील कष्टकरी कामगारांना, पद्मशाली तेलुगू भाषिकांना त्रास देणारा आणि खोटे गुन्हे दाखल करून प्रत्येकाला खंडणी मागायचा त्याचा धंदा आहे. याला मुख्य अंतर्गत कारवाई पासून बावीस चार दोन हजार पंचवीस पासून मी उपोषणाला बसलेला आहे इथं. पण एकदा सुद्धा पोलीस लोक इथं येऊन मला कारवाई काय झालं याच्याबद्दल तू बसला वगैरे आतापर्यंत कुठलेही पोलीस लोक आतापर्यंत आलेले नाहीये. फक्त इथं मी एमआयडीसीच्या पोलीस चौकीमध्ये मी गेलो, गेल्यानंतर तिथं त्याला समजावून सांगतील की बाबा तुला त्रास काय काय द्यायला. मला प्रत्येक ठिकाणी अनेक खोटे गुन्हे दाखल करून मी चार महिने चार महिने जेल बघून आलेला आहे. मी जेल बघून फक्त सेवा संघाचे ह्याच्या खोटे गुन्हा दाखल. आणि इथं उपोषणच्या ठिकाणी इथं उपोषणला जेव्हा मी बसलो आणि इथं उपोषणच्या ठिकाणी दोन महिन्यांना ठेवून त्यांनी माझ्यावर तीनशे चोपन्न विनयभंगचं अट्रॉसिटीच्या ह्याच्यात टाकण्यासाठी प्रयत्न केला आणि योगायोगाच्या देवाच्या पुण्याला त्यामध्ये मी वाचलो. हा सुद्धा माझ्या ते माझ्यावर प्रयत्न करत असताना तो प्रयत्न दुसरून पडला आणि ते तोही एक पत्रकार होता. पत्रकारच्या नात्याने मग नंतर त्याला भीत लागली की बाबा यांनी कुठं आता माझं नाव काढेल काढेल म्हणून. तरी सुद्धा तो पत्रकार माणूस तरी घाबरलेला नाहीये. पण प्रत्येक ठिकाणी माझ्यावर दहा लाखाची करणीचा केस नोंद केलेला आहे. मी बिनधास्त गेलो, समोरासमोर बसलो, पण ते काही झालेलं नाहीये, यांची नोंद झालेला आहे. पण याला किती वेळा असं प्रत्येक लोकांना, आमच्या पद्मशाली लोकांना किती वेळा खोटे गुन्हा दाखल करून त्यांना खाजगी सावकाराच्या नावाखाली पाच हजार दहा हजार पैसे देऊन त्यांनी जागा भोगवणे, त्याचा मूळचा धंदा आहे. आणि प्रत्येक लोकांना असं तेलुगू भाषिक लोकांनाच करते का बरोबर, पण तरी दुसऱ्या इतर लोकांना कधी पैसे देत नाही, फक्त आमच्या समाजालाच देते. कारण का आपले लोक जे आहेत कष्टकरी आहेत, तिथं कष्टकरी कामगार आहेत आमच्या भागात. फक्त त्या लोकांना टार्गेट करून त्यांना मूर्ख धंदा करून खंडणी करतो आणि नाहीतर तुला दुसऱ्या गुन्ह्यात अडवून टाकतो, असे प्रत्येक वेळी करतो. मी हेच म्हणतो, प्रत्येक वेळी सांगतो, पोलीस प्रशासनाला तिथे जाऊन बसलं तर ना त्याला बोलून घेते, हे करते, यांची होती म्हणून. पण असं किती दिवस म्हणतो. आज मी माझ्यावर आज अक्षर संसार उद्ध्वस्त केला त्याने.
उद्ध्वस्त करून माझ्या प्रत्येक ठिकाणी मला अजून कुठल्या तरी गुन्ह्यात अडकवण्याचं, माझ्या जीवन मारण्याच्या, माझ्या पाटला कंटिन्यू दिवसेंदिवस त्याचा अन्य साथीदार माझ्या पाठीमागे ठेवलेलं आहे. पण मी कधी कुठं कसलं नाहीये. आज येऊन त्याचा माणूस येऊन उपोषणाला हुट म्हणून म्हणते, तुला पैसे किती पाहिजे, दहा लाख पाहिजे का, पंधरा लाख पाहिजे का, वीस लाख पाहिजे का, असं पैशाला मला आमिष दाखवलं. पण मी पैशाला आमिषाला कधी बळी पडलो नाहीये. पण हा माणूस कुठल्या गुन्ह्यात अडकवण्याचा अजून प्रयत्न आहे. आज माझ्या जीवाला धोका आहे म्हणून सीपी साहेबांना बोलून मी अर्ज केलो. आणि इथं उपोषणचा त्याचा चंद्रकांत होनमुर्गी ड्रायव्हर हा माणूस इथं येऊन प्रत्यक्षात बॅनर फाडण्याचा प्रयत्न केला, माझा जीव मारण्याचा प्रयत्न केला. हा आज मला सपासप वार करतो, तू कुठल्या रस्त्याला जातो असं धमकावून गेला. पण तिथं पोलीस प्रशासनाला ना त्यांनी विनंती करतो, पण त्यांनी फोन करून सांगितलं की तो एनसी करा नोंद का प्रत्येक वेळी त्याचं त्याचं मग नाही कधी हे पेटणार आम्हाला. प्रत्येक ठिकाणी त्याचा पैशाचा पावर तो पाच हजारच्या ठिकाणी पन्नास हजार देतो, पण तरी वागत नाही असं म्हणतो. पण पोलीस लोक या माणसाला मोठ्या अंतर दोन वेळा एमपीडी झालेल्या माणसाला असं काय साथ देतात मला समजत नाहीये. नाही आता उपोषणाला बसून पंच्याहत्तर हे झालेले आहे, पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत, पण हा माणूस एवढं सरळ खुलेआम फिरतो, पण पोलीस प्रशासन लक्ष देत नाही. कारण का तो देवेंद्र फडणवीसचा माणूस आहे, त्यांच्यासोबत फोटो काढून प्रत्येक ठिकाणी हे करून प्रत्येकांना ते भीती दाखवतात की मी भाजपचा नेता आहे, मी देवेंद्र फडणवीसचा माणूस आहे मी. त्यामुळं त्याची दहशत, त्याची दबाव एवढा आणून हे करायला बसलेले आहे ते. पण एवढं दिवस का याला उपोषण बसलेल्या माणसाला कधी नाही भेटणार, पण पोलीस माणूस पुढे येत नाहीये. कारण का जो माणूस मला पाठिंबा करायला प्रत्येक वेळी त्यांना फोन करायला, दमदाटी करायला, प्रत्येक पत्रकार लोकांना बातमी लावतो लावतो म्हणतो म्हणून पत्रकार लोकांना तुम्हाला अब्रू नुकसानीचा दावा करतो, हे करतो, मला तुमच्या घरी पाठवतो नोटीस, असं धमकी देतो. त्यासाठी एमआयडीसी पोलीस चौकीमध्ये त्या नावावरती अर्ज सुद्धा दाखल झालेला आहे, एनसी नोंद केले. पण किती दिवस काही प्रश्न येत नाही, पोलीस लोक येतात संपते, गपचूप जातात. पण आतापर्यंत कुठलीही काही प्रतिक्रिया आली नाही आहे. पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हा सरळ गुन्हेगार श्रीनिवास संघा याच्यावरती मोठ्या अंतरात कारवाई करा. माझे दोन शब्द वापर करतो.
धन्यवाद.
टाइम.
आमच्या.
श्री वीरभद्र महिला मंडळाच्या वतीने त्यांनी आपले मत थोडक्यात मांडावं.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम साहेबांचं अभिनंदन करतो की साहेबांनी या सर्व आंदोलकांना जे बळ दिले ते एक प्रकारे असं बळ आहे की शासनापर्यंत आवाज काय त्यांना बसणं महाग होईल अशा पद्धतीचं सु- आम्हाला बळ दिलेलं आहे आणि हेच बळ आम्हाला वारंवार मिळेल. तर मी वीरभद्र महिला मंडळाचे अध्यक्ष सुमित्राई बिराजदार, तसेच वीरभद्र महिला मंडळाचे मी सदस्य आहे. माझी मागणी आणि मॅडमची मागणी ही आहे की जे सोलापुरात हदवाड भागामध्ये महादेवी नगर गुंटेवाडी भागात झालेला जो गैरप्रकार या शासनाने करून सर्व मोठ्या इन्कम कमवले असं माझं मत आहे. तर तिथल्या अनधिकृत बांधकामांची हे जे आम्ही जर बांधलेलं आहे सर, तर त्या संदर्भात आमची कुठेही दखल घेतली जाई नाही किंवा महा महानगरपालिकेमध्ये तर आयुक्तापर्यंत आम्हाला पोचू दिली नाही आणि तिथले जे अधिकारी आहेत ते येतात आणि काहीतरी.